दिनांक रोजी सोळा तारखेपासून मनोज दादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत सत्ताधारी आणि विरोधक हे कोणीही त्या ठिकाणी फिरकायला तयार नाही त्यातल्या त्यात, त्यात। काही ओबीसी यांना आमच्या बोखंडीवर बसवण्याचं काम या राजकीय लोकांनी काही केलंय फक्त मराठा समाजाचा वातावरण ढवळून जा त्यांना आरक्षण मिळावं नाही या उद्देशाने काही लोकांना त्या त्या गावामध्ये आणून बसवलेलं आहे म्हणून त्या ठिकाणी कोणी राजकीय नेता कोणी यायला तयार नाहीये सर्वप्रथम त्या राजकीय लोकांचा आम्ही या ठिकाणी सर्व मराठा समाज सकल मराठा समाज या ठिकाणी निषेध व्यक्त करतो लवकरात लवकर मनोज दादा जानके पाटलांच्या मागण्या मान्य न झाल्या नाही झाल्या तर मान्य मागण्या झाल्या नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये दोन दिवसाचा अल्टिमेटम आम्ही दिलेला आहे या दोन दिवसामध्ये जर का मागण्या मान्य केले नाही तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र पेडल्याशिवाय राहणार नाही समाजाचा आरक्षणाविषयी लढा सुरू आहे आणि आता चौदावा महिना लागलाय आणि यांचा चौदा वर्षाचा हा समाजाचा समाजाच काय म्हणतेला वनवास संपत आलेला आहे आणि या वनवासाचा शेवट इतका चांगला व्हा तुमच्या माध्यमातून मी सरकारला सांगू इच्छितो कि एकमेकाच्या अंगावर वेळ आंदोलन घालून वातावरण दूषित करण्यापेक्षा गोरगरीबाला आरक्षण देऊन ह्या समाजामध्ये सन सन्मान देण्याचं काम समाजाने करावं आतापर्यंत आम मराठा समाजाला एकही नेता चांगला मिळाला नव्हता आता अतिशय हिर्यावाणी अतिशय चांगला असा निस्वार्थी आणि चंद्रालासुद्धा डाग असेल पण आमच्या मनोजदाला कसल्याही प्रकारचा डाग नाही असं धुतल्या तांदळासारखं नेतृत्व आमच्या समाजाला मिळालेलं आहे आणि ह्या नेतृत्वाला जपण्याचं काम आम्ही सैनिक करीत आहोत आणि तब्येतीकडं सरकारनं लक्ष देऊन सहा दिवसापासून अन्न न घेतलेल्या व्यक्तीकडं जातींना लक्ष देऊन हे उपोषण सोडवावं आणि मागण्या मान्य करून आमच्या समाजाला खूप दिवसापासून असलेल्या लढायला ही मान्यता द्यावी अशी मी आपल्या माध्यमातून समाज बांधवाच्या भावना तुमच्यापर्यंत कळवतो आणि सगळे सरकारकडं आता लक्ष जाईल सरकारचं लक्ष आमच्याकडं जाईल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो मनोज दादा सोळा तारखेला रात्री उपोषणाला बसले आहे तरी सरकारच्या विनंती आहे त्यांनी या वर्षात सहा अमर उपोषण झाले आहे तरी त्याची प्रकृती त्याला आज साथ देत नाही तरी तुम्ही त्यांचा अंत बघू नका त्याच्या समाज हा एकवटला आहे त्याच्यासोबत तुम्ही जर त्याच्या भावनेशी खेळत असाल तर समाज तुम्हाला कदापि माफ करणार नाही तुम्ही तुमच्या गेंदडीच्या काटे काताडे असणारे तुम्ही सरकार तुम्हाला मराठा कुणबी एकच आहे हे दोन हजारचा जी आर तुम्हाला सांगतो तरी तुम्ही मराठाला आरक्षण द्यायचा का हे हेतू पुरस्कार टाळता कारण तुम्ही हे राजकारण नका खेळू मराठा समाजाला स्पष्ट भूमिका तळागाळापर्यंत समजत आहे तरी तुम्हाला विनंती आहे तात्काळ तुम्ही आम्हाला आरक्षण द्या आणि मोकळे करा आणि नंतर म्हणू नका समाज मराठा समाज राजकारणात जातोय राजकारणासाठी करतो हा मनोजाचा हे कोणताही हे हेतू पुरस्कार नाही त्याच्यामुळे पुन्हा एकदा मनोदांना त्याचा आमच्या लेकरा बाळासाठी जो का प्राण त्या उपोषणाच्या माध्यमातून दाखवून देत आहे तरी तुम्ही याचे लास्टचा चान्स आहे तुम्हाला तुम्ही आम्हाला आरक्षण द्या आणि तुमचं राजकारण तुम्हाला लग लाभो ही सर्व मराठा समाजाच्या विनंती आहे त्यामुळे तुम्ही लवकर लवकर मनोदाच्या मागण्या मान्य करा आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देण्यासाठी आलो आहे आज आम्ही एक मनोदानाच्या पूर्ण मागण्या मान्य करा आणि उद्या आम्ही ज्यांना बनची हाक मराठा समाजाच्या वलना समाजाच्या वतीने दिलेली आहे तरी उद्या संपूर्ण जालन्यातील व्यापारी वर्ग यांनी सर्वांनाही आम्हाला प्रतिसाद देऊन जालना बंद ठेवा ही आमची विनंती आहे सोळा तारखेपासून मनोज दादा जरांगे पाटील अंतरवाली सराटी येथे उपोषण करत आहे आणि सरकार व लोकप्रतिनिधी जाणून बुजून या आंदोलनाकडे दुर्लक्ष करत आहे त्यामुळं आज समज सक सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देणार आहोत आणि त्यांना सूचना करणार आहोत की दोन दिवसामध्ये जर मनोज दादाच्या रंगे पाटलाच्या मागण्या तुम्ही मान्य केल्या नाही आणि मनोज दादाच्या अत्यंत तब्येत खराब असून जर त्यांच्या जा जीवाला काही झालं तर जे काही परिणाम जे काही मराठे पेटतील त्याची सर्वस्वी जबाबदारी या सरकारवर राहील आणि येणारा विध्वंस हा सरकार सरकारने टाळला पाहिजे आणि मनोज दादाच्या रांगेच्या मागण्या या मान्य केल्या पाहिजे या सरकारला पुन्हा एकदा चातवणी देतो पुन्हा एकदा विनंती करतो की आपण आजच्या आज या ठिकाणी मनोज दादांच्या मागण्या मान्य करून त्यांचं उपोषण सोडव नसता निवडणूक आहेत सर्व काही गोष्टी आणि मराठा समाज हा झालेला प्रत्येक अपमान प्रत्येक अन्याय मनोज दादाला झालेला त्रास विसरणार नाही म्हणून सरकारला पुन्हा विनंती करतो की आजच्या तात्काळ मागण्या मान्य कराव्यात आणि सर्व व्यापारी बंधूंना विनंती करतो की आमच्या मराठा समाजाच्या भावना लक्षात घेऊन उद्या बनला आम्हाला सहकार्य करावं तर काळीच मनोज दादा जारांगे पाटील सोळा तारखेपासून उपोषणाला बसलेले आहेत याच्या अगोदर फार उपोषण झाले परंतु राज्य शासन या गोष्टीकडं जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहे आणि दुर्लक्ष करीत असताना कुठंतरी आमचा उपोषण आमचा समाज कुठंतरी भरकाटला जावा या उद्देशाने काही कंटाकाला ना नावेला जाणं जाणून बुजून तिथं पाठवलं जात हो आहे तिथं विनाकारण समाजामध्ये दुफळी निर्माण व्हावं कुठंतरी असंतोष वाढवा कुठेतरी काहीतरी अनुचित प्रकार घडावा या उद्देशानं शासनानं काही लोक सोडलेले आहेत तरी मराठा समाजाला मी विनंती करतो के ते ते की कुठल्याही कोणाचं मनावर घेऊ नका आणि आपलं जे आंदोलन आहे मनोज दादा जसं सांगतील त्या पद्धतीनं आपण चालू आणि शासनानं याची दखल घ्यावी कारण मान्य मनोजदा यांची तब्येत खालवली आहे जर उद्या भविष्यात न जर कधी काय घडलं तर या संपूर्ण घटनेला जबाबदार शासन आणि प्रशासन राहीन इतकं सांगतो या प्रसंगी आता <sum> पाणी <sum>